नमस्कार, मुरंबा या माझ्या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. नुकताच श्रावण महिना चालू झालेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये नागपंचमीचा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि नागपंचमी म्हणजे नागदेवतेची पूजा केली जाते, त्याला नैवेद्य दाखवला जातो आणि काही पथ्य पाळली जातात त्या दिवशी प्रसाद दाखवायला, की त्या दिवशी साधारण चिरत नाही, कापत नाही किंवा तवा ठेवून काही भाजत नाही. कारण काय तर नाग किंवा सापांना इजा होऊ नये ही त्याच्यामागची भूमिका असते. त्या दिवशी साधारण दूध आणि लाह्या ह्याचा नैवेद्य नागोबाला दाखवला जातो. पण त्याच्यामध्ये मुख्य हे असतं की त्या दिवशी पुरणाची दिंड केली जातात आणि ती दिंड पुरणापासून केली जातात आणि त्याच्यामध्ये कापण्याचा किंवा चिरण्याचा किंवा भाजण्याचा प्रकार नसतो, म्हणून ते आवर्जून केली जातात. तर आज मी रेसिपीमध्ये पुरणाची दिंड दाखवते. तर ही दिंड कशी काय करायची आहे ते आपण बघूया, त्याला काय काय लागणार आहे ते बघूया. हे बघा, अर्धा मेजरिंग कप मी चण्याची डाळ घेतली आहे. त्याच्यानंतर त्याच मेजरमेंटनी अर्धा मेजरिंग कप मी साखर घेतली आहे. नंतर एक मेजरिंग कप मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. नंतर तेल लागणार आहे, गोडं तेल. नंतर लागणार आहे वेलची पावडर, नंतर मीठ लागणार आहे थोडं, जायफळ पण आपल्याला लागणार आहे, ते किसून घ्यायचं आहे. आणि ही शिजवलेली डाळ आहे, ते कसं करायचं ते सांगते. प्रथम ही डाळ आहे स्वच्छ तीन वेळा धुवून घ्यायची आणि ती चांगल्या पाण्यामध्ये एक तासभर भिजवून ठेवायची आणि मग ती कुकरमध्ये चार पाच शिट्या काढून मऊ कुकरमध्ये डाळीमध्ये पाणी घालून चार पाच शिट्या काढून ती मऊ शिजवून घ्यायची आणि मग त्यातलं पाणी काढून टाकायचं. ते कट म्हणून तुम्हाला वापरता येईल कटाची आमटी करायला. आणि मग गाळून घेतल्यानंतर ही शिजलेली चण्याची डाळ अशी तयार होते. मऊसर शिजते चांगली, ती शिजली पाहिजे. आणि मग त्याच्यापासून साखर घालून ही दिंड करायची आणि याची कणिक भिजवायची असते, ती कणिक पुरीप्रमाणे भिजवायची. तर आपण चालू करूया की कणिक भिजवून घेऊया आधी प्रथम. हे बघा, एक मेजरिंग कप मी कणिक घेतले गव्हाची. आता त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये मोहन म्हणून गोडं तेल टाकायचं आहे. ते गोडं तेल असं टाकायचं आहे की चांगलं पिठाला चोळून घ्यायचं आहे, ते चांगलं पिठाला लागलं पाहिजे आणि ह्याचा मुटकू होईल, मुटका होईल एवढं तेल घालायचं. लागलं तर थोडं आणखीन घालू शकता. आणि थोडं थोडं तेल घालून कणिक मळायची आहे, पुऱ्यांप्रमाणे घट्ट मळून ठेवून द्यायची दहा मिनटं आणि मुरायला ठेवून द्यायची आहे. मग पुढचं पद्धत आपण करूया. हे बघा, कढईमध्ये आपण जी डाळ शिजवून घेतली आहे ती घेतली सगळी ती जरा पसरून त्याच्यावरती मेजरिंग कपनी जी साखर आपण मोजून घेतली आहे ती घेतली, ती सगळं मिक्स करून ते परतत राहायचं आणि घट्ट गोळा होईस्तोवर मध्यम गॅस ठेवायचा आहे, खूप बारीक नाही. ह्याच्यात मी साखर घेतली आहे, आमच्या घरी साखरेचं पुरण आवडतं म्हणून मी साखर घेतली. आपण गुळही वापरू शकता, साखर गूळ काहीही वापरू शकता, प्रमाण मात्र तेच आहे. आता हे असं परतून परतून शिजवून घेऊया, घट्ट गोळा होईस्तोवर, कारण आता साखर घातलं म्हणजे ते विरघळेल. घट्ट गोळा होईस्तोवर ते ह्याच्यामध्ये मी पुरण वाटून घेतलेलं नाही आहे, कारण आपल्या ह्याच्याप्रमाणे कापायचं नाही, चिरायचं नाही, तसं वाटायचं पण नाही असं समजून मी ह्याच्यामध्ये अख्खी डाळ घेतली. मात्र ही मऊ शिजलेली आहे पण ती छान लागते. असं गो पुरण गोड हे झालं ना मोठा गोळा की तो दिंडामध्ये फार छान लागते. तर आता मी हे त्याचा पुरण तयार करून घेते. हे बघा, गोळा तयार झाला आहे, परतून झाला आहे, असा गोळा तयार होतो. आणि मग हे जे आहे ना उलटणं, त्याच्यामध्ये असं उभं राहतं, म्हणजे आपल्याला कळतं की पुरण झालं आहे. एक दोन मिनटं लव जवळजवळ पाच ते सहा मिनटं लागली मला हे करायला, गोळा व्हायला. आता थंड झाल्यावर आणखीन घट्ट होईल. आता मी काढून घेते हे. हे बघा, पुरण तयार झालं आहे. आता याच्यामध्ये मी वेलची पावडर घालते, तयार केलेली आहे ती, आणि थोडंसं जायफळ घालते, ते छान लागतं ह्याच्यामध्ये, ते घालते थोडंसं. हे मिक्स करून घेते. आणि हे जे मी कणिक मळून ठेवली ती छान मऊ मळली गेली आहे. आता त्याच्या पोळ्या लाटते आणि हे पुरण आहे ना गार झालं, होईलच गार, त्या पुरण त्याच्यामध्ये भरायचं आणि दिंडा कशी करायची ते बघूया आता आपण. ह्याचे गोळे करून घेते, असे एवढे गोळे करायचे. हे बघा, चार पोर पोळ्या म्हणजे लाटून घेतल्या, पुऱ्यांच्या आकाराच्या किंवा छोट्या मोठ्या हव्या तशा लाटून घे, फक्त पातळ लाटायच्या आहेत त्या, आणि तेलावरती लाटा, कणिक जास्त लावू नका. आता ह्याच्यामध्ये पुरण भरायचं असं मध्ये, आणि हे असं दुमडायचं दोन्ही बाजूनी, असं चिकटवायचं, या बाजूनी पण असं करायचं आणि हे इकडून असं करायचं. हे झालं धिंड तयार. कणिक वरची मऊ लुसलुशीत आहे आणि आतमध्ये पुरण पण मऊ आहे, त्यामुळे ते सॉफ्ट होतील. आता ही स्टीमरची डिश आहे, त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे, तर हे बाकीचे मी करून घेते. आता हे असे ह्याच्यावरती लावायचे आणि स्टीमरचं जे कुकर आहे त्याच्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले. ही स्टीमरची डिश त्याच्यावर ठेवीन आणि बारा ते तेरा मिनटं हे वाफवून घ्यायचे. आपण हे करतो ना मोदक त्या तऱ्हेने. आता हे चारही मी हे करून घेते. हे बघा, हे पण दिंड तयार आहे. आता चार केली आहेत मी. आता हे स्टीमरमध्ये पाणी ठेवलं आहे, त्याच्यावरती डिश ठेवायची. बारा ते तेरा मिनटं उकडायला लागतील. उकड झालं की गरम गरम ती सर्व करायची असतात. मग आपण बघूया कशी सर्व करायची ते. हे बघा, बघते आता झालेत का.
झाले. हे बघा, असं हात लावून एक चकचकीत दिसत आहेत, तसा कलर बदलला आहे. आणि असा हात लावून बघायचा, कणिक चिकटत नाही आहे, खुटखुटीत झाले. म्हणजे हे झाले. आता हे बंद करते गॅस. थोडं थंड झालं ना की मग आपण डिशमध्ये काढून घ्यायचं. हे बघा, दिंड तयार आहे. आता ही गरम गरमच स सर्व करायची असतात आणि ह्याच्याबरोबर साजूक तूप सर्व करायचं असतं. आता एक कापून दाखवते तुम्हाला. हे बघा, एकदम सॉफ्ट झाली आहे. हे बघा, आहे ना, आतमध्ये मऊ आहे पुरण आणि वरची पारी पण एकदम पातळ आणि सॉफ्ट आहे. आता ह्याच्यावरती तूप घालून असं खातात ते. हे तूप घालायचं ह्याच्यावर, किंवा मग तुम्ही मोदकासारखं मध्ये फाडून मध्ये भोग पाडूनही तूप करू शकता. हे बघा, हे बघा, नागपंचमी स्पेशल पुरणाची दिंड तयार आहेत. तुम्हीही हा व्हिडिओ नीट बघितलाच असेल तर तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, शेवटपर्यंत माझ्या या चॅनलला बघत राहा आणि सबस्क्राईब पण नेहमी करतच जा. आणि धन्यवाद.